स्वप्न वेडे जग असावे, सप्तरंगी नभ दिसंती मिसळता श्वास नाव देते घडवते ही मैत्री.
झुळझुळ वाहे निर्मळ गंगेचं पाणी, झुळझुळ वाहे निर्मळ गंगेचं पाणी, ऐसे मित्र मैत्रिणी न भेटे धुंडीत त्रिभुवनी.
आपली मैत्री आदर्शनगर शाळेपासनं इयत्ता पहिली 1985 ते इयत्ता सातवी 1992 आणि त्यानंतर आपण काही जण एकत्र होतो, पण आपल्या परंतु आज जवळजवळ 32-33 वर्षानंतर आज हे शक्य झालं की आपण पुन्हा आपल्या मैत्रीच्या सहवासात एकत्र आलो. आता ती देवाची कृपा म्हणावी की आपण आज निमित्त काढून या ठिकाणी जमलो. मी आनंद उदगिरी तुमच्या सोबत त्यावेळी शिकत होतो. आज वरळी गावात जवळजवळ 25 वर्षापासून मी आनंद क्लासेस नावाने क्लासेस चालवतोय आणि माझं लग्न झालंय, मला दोन मुलं आहेत. माझा मोठा मुलगा हा कम्प्युटर इंजिनिअरिंग करतोय सेकंड इयरला, तर लहान मुलगा इयत्ता दहावी याच वर्षी त्यांनी परीक्षा दिली, आता त्याचा निकाल यायचा बाकी आहे. अगदी हालाखाच्या परिस्थितीमध्ये आपलं शिक्षण झालं, पण त्यावेळी आपण शेअरिंग आणि केअरिंग ह्या प्रकारच्या गोष्टी जपल्या. शाळेमध्ये असताना डबा वाटून खायचो एकमेकांचा. कोणाच्या डब्यात काही असो, पण हक्क सर्वांचा असायचा. डबा तुझा असला तरी, माझा असला तरी हक्क सर्वांचा असायचा. जे मनात आहे ते बोलतोय मी, कुठली गोष्ट पाठ करून आलो नाहीये. मनातल्या गोष्टी मी पण खा, तुझ्या डब्यातला मला पण द्या. आणि ही सवय आपण आपल्या मुलांना पण लावली, कळता का, की नेहमी शेअरिंग करून खात जावा आणि एकमेकांना हेल्प करा. म्हणजे जे आपल्याकडे आलं ते आपण आपल्या मुलांना सुद्धा देत गेलो. पण ती पिढी आणि या पिढीमध्ये खूप फरक. त्या पिढीकडे मोबाईल नव्हता, त्या पिढीकडे मैदानी खेळ होते, खेळायला मित्र मैत्रिणी होत्या आणि शाळेत सुद्धा आम्ही धमाल करायचो. कळाला? पैशाचं सोंग नव्हतं, कळाला का? नुसता जो वेळ होता त्या वेळेचा उपयोग करून आम्ही भरपूर खेळलो आणि त्या सुखद आठवणी आज तुम्हा सर्वांना पहिल्यांदा पुन्हा ताज्या झाल्या. आणि हे मैत्रीचं नातं आपलं असंच यापुढे सुद्धा चालू राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एवढं बोलून मी माझा स्वतःचा परिचय या ठिकाणी थांबवतो. ओके, धन्यवाद. घेऊन.
राम और श्यामच्या माध्यमातून मला असं वाटते की माझा परिचय आता तुम्हाला असा येतो की हा आपण इंटरनेटच्या माध्यमातून आपण सगळेजण एकत्र आलो. हा ग्रुप मी बनवला. जे हरवलेले जेवढे मुलं होते आपले मित्र, ते सगळे एकत्र आले. मला खूप आनंद होता एवढा की मला एवढं वाटलं नव्हतं की आपण जेवढे हरवलेले जे पाखरं आहेत पुन्हा एकत्र आले तिकडे. खूप बरं वाटते मला सगळ्यांना एकत्र बघून. Thank you. मी एका कॉल सेंटरमध्ये जॉबला आहे. मला तिकडे आता 25 वर्ष जवळजवळ झाली आणि माझा लग्न 2012मध्ये झाला. मला एक मुलगा आहे आणि एकच बायको आहे.
आणि किती आहे?
आणि माझा मुलगा आता 12 वर्षाचा आहे. तर आता सहावीला आहे, तो आता सातवीला आहे. आता त्याचे उद्या रिपोर्ट आहे, आता रिझल्ट ऑलरेडी त्याचा लागलेला आहे. तो चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेला आहे. Thank you so much.
धन्यवाद.
माझं नाव लक्ष्मी. सगळेच ओळखतात, काहीच प्रश्नच येत नाही, कारण का पहिली ते सातवी एका वर्गात होतो. त्याच्यानंतर मग मी आणि भाविका दुसऱ्या शाळेमध्ये एका वर्गात होतो दहावीपर्यंत. आता पुढचं बोलायचं काय फॅमिलीबद्दल, एकुलता एक नवरा आहे, दोन मुलं आहेत. मुलगा आता 15वीला आहे, मुलगी 12वीला आहे. आणि फॅमिलीमध्ये बस हम दो हमारे दो, हाऊस वाईफ आहे, घरात बसून थोडं छोटं मोठं काम करते. सुखी आहे, खुशी आहे.
सगळ्यांना
तुलाच जायचं.
आणि सर्वप्रथम आनंद श्याम त्यांचे आभार की त्यांनी सगळ्यांना आपल्याला इथे जमा केलं, गेट टुगेदर ठेवला, त्याबद्दल मनापासून दोघांचे पण आभार. माझ्या कुटुंबाबद्दल सांगायचं तर आई वडील आहेत, गावाला असतात ते. किशोर आम्ही एकत्र राहतो. मोठा भाऊ आहे, बहीण आहे, सगळे वेल सेटल आहे. कॉलेजमधून मी सेकंड आलो कीर्ती कॉलेजमधून. त्यानंतर बीएड केलं मी, बीएड इन फिजिकल एज्युकेशनमध्ये. तिथे पण माझ्या कॉलेजमध्ये मी सेकंड आलो. त्यानंतर माझं एमएचं मी शिक्षण पूर्ण केलं. नंतर परत एकदा मराठीमध्ये, कारण शाळेमध्ये मला फक्त स्पोर्ट्स टीचर न ठेवता मराठी शिकवायला दिलं त्यांनी. मग आता मी आठवी, नववी, दहावी हे तिन्ही चारही क्लास मी घेतले.
माझं नाव लक्ष्मी. सगळेच ओळखतात, काहीच प्रश्नच येत नाही, कारण का पहिली ते सातवी एका वर्गात होतो. त्याच्यानंतर मग मी आणि भाविका दुसऱ्या शाळेमध्ये एका वर्गात होतो दहावीपर्यंत. आता पुढचं बोलायचं काय फॅमिलीबद्दल, एकुलता एक नवरा आहे, दोन मुलं आहेत. मुलगा आता 15वीला आहे, मुलगी 12वीला आहे. आणि फॅमिलीमध्ये बस हम दो हमारे दो, हाऊस वाईफ आहे, घरात बसून थोडं छोटं मोठं काम करते. सुखी आहे, खुशी आहे.
नमस्कार, मी अरुणा घासे आणि आताचं सासरचं नाव आहे Harshada Mhatre. मला एक मुलगा आहे, तो बीटेक इंजिनिअरिंग करतोय, सेकंड इयर आहे त्याचं. आणि माझा नवरा हेमंत म्हात्रे, त्यांचं नेटवर्किंगचं फील्ड आहे आणि मी हाऊस वाईफ आहे. धन्यवाद.
आणि Harshada Mhatre म्हणून माझा ब्लॉगिंग चॅनल पण आहे आणि हर्षदा किचन असे दोन चॅनल आहेत माझे. तर नवीन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींकडे पाठवा. आणि हे माझे मित्र आहेत, त्यांना बघून मला मैत्रिणींना खूप जुन्या आठवणी जागे आल्यात. म्हणजे मी माझी बेस्ट फ्रेंड म्हणून मी जेव्हा गावाहून आली तेव्हा मी भाविकाच्या शेजारी बसले होती. तर ती म्हणाली की ये, म्हणजे माझ्या बाजूला बस अशी वाटते. ती माझी पहिली मैत्रीण.
मला तो आजची बनवाबनवीमधला गाणं आठवतंय. तिला पाहिलं.
आनंदने आज आपलं जे गेट टुगेदर केलंय अरेंज, त्याबद्दल पहिला आता आनंदचे खूप खूप धन्यवाद.
बस झाले, किती आभार आहे.
सुरुवात करायची धावपळ. आत्ता कुठे 15 वर्ष झाली मी स्वतःचा बिझनेस ओपन केला, त्याच्यामध्ये थोडासा स्टेबल आहे.
सगळ्यांचे आभार, शुभेच्छा सगळ्यांना. सगळ्यात प्रथम आनंदचे आभार की त्याच्यामुळे आपण जमलोय, आपण एकत्र येऊ शकलो. मी पूर्वाश्रमीची प्रज्ञा सपकाळ, आताची शिवानी सावंत. सातवीपर्यंत आपण एकत्र होतो, आठवीला पण आपण काही जण एकत्र होतो, पण काही कारणास्तव मला शाळा मध्ये सोडावी लागली मोठी, लवकर लग्न करावं लागलं. त्याच्यामुळे माझी मुलं तुमच्या मुलांपेक्षा मोठीच आहेत. माझी मुलगी आता कॉम्प्युटर इंजिनिअरिंग कंप्लीट करून, ती गेल्या वर्षी तिने कॉम्प्युटर इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि आता जॉबला आहे. मुलगा लास्ट इयर कंप्लीट केलं यावर्षी. 2 तास तरी का होईना सगळ्यांना भेट, मित्रमैत्रिणींना भेट. त्याच्यामुळे ते ह्याच्यामुळे आणि तुम्हाला सगळ्यांना ते पॉसिबल झाले. तुम्ही सगळेजण आपला म्हणजे वेळात वेळ काढून इथे आलाय एकमेकांना भेटण्यासाठी. ती एक ओढ आहे आपल्यामध्ये आपली, ती आपण इतकी वर्ष आपण एकत्र काढली आहे, ते सोनेरी दिवस होते आपले खरं बघायला गेलो तर. खूप छान आयुष्य जगलो.
पेक्षा जास्त बोलतो.
खूप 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 छान आयुष्य जगलो. म्हणजे ते आता शब्दांच्या पलीकडे आहे हे सगळं वर्णन करणं. कसं आपण म्हणजे डबे कसे खाल्ले, अभ्यास कसा नाही झालाय, चल पटापट पटापट दे तू, मी लिहिते, हे सगळं आपण त्यावेळेला केलेलं आहे तुम्ही. त्याबद्दल आभार. हे सगळं अरेंज केल्याबद्दल तुझे, लक्ष्मी, तुझे खूप आभार. आणि तुम्ही सगळे वेळात वेळ काढून इथे आलात त्याच्याबद्दल खूप आभार.
मी पूर्वाश्रमीची दीपाली परब आणि आत्ताची चाल.
श्रमीची श्रम श्रम कुठे गेली?
मी आणि प्रज्ञा, आमचा डब्बा, प्रज्ञा आणि आमचा इथं शेअरिंग व्हायचा. प्रज्ञाचं ते काय म्हणतात आपलं मेथकूट आणि फोडणीचा भात. प्रज्ञाची अजूनही मला एक आठवण आहे की प्रज्ञाची बाजूच्या चपातीची कडा करून बाजूला काढून खायची प्रज्ञा चपातीच्या, म्हणजे त्या असं काही आठवणी आहेत आणि मी त्या आठवणींवर खूप आता म्हणजे जगते. आणि मी माझ्या मुलांना, माझी मुलं आता 12वीला, आता 12वी होऊन गेलेली आहेत. एक आता नीटची एक्झाम देणार आहे आणि एकाने, आणि मी घरात गृहिणी आहे. थोडंसं छोटं मोठंसं असं मी काहीतरी व्हावं संसाराला किंवा स्वतःलाही इम्प्रूव्ह. आणि मी पहिल्यापासूनच थोडंसं कलेच्या ह्याच्यामध्ये आहेच. मला आवडतं चित्रकला म्हणा, हस्तकला म्हणा असं. तर मी चांगलं असं रांगोळी काढते. आणि दुसरं म्हणजे केकचं मी थोडं आता आता थोडं बाजूला केलं आहे, त्यांची 12वी होती म्हणून, पण मी केक बनवते आणि
आपली मैत्री परिवारातील एक सदस्य. माझ्याबद्दल सांगायचं तर मी एक मच्छीमार आहे, छोटा व्यवसाय आहे.
मोठा व्यवसाय आहे, मोठा ना. जाळं टाकलं की आला पैसा.
माझं लग्न होऊन तीन मुलं आहेत. मोठी मुलगी आता 14वीची एक्झाम दिली आहे, त्याच्यासोबत ती UPSCचा अभ्यास करते आहे. एक मुलगी आठवीला आहे, एक आता पहिलीला आहे. बाकी काय आहे? आणि सर्वात मोठं म्हणजे आभार मानायचं सध्या सर्वात प्रथम व्हॉट्सअपचे आभार मानूया, तर त्याच्या माध्यमातून आपण एकत्र आलो, बरोबर ना? नंतर आनंद आहे, एकनाथ, हे असे एक दिवस मला इथे भेटले रात्रीचे, त्यांनी मला ऍड केलं, त्याचा नंबर देऊन श्यामला सांगून आपण एकत्र जाऊ. बाकी काय, आज आपण बघा, आपण बोलतो ठाकूरभाई ठाकूरभाई, त्यांनी आपल्याला शिक्षण देऊन आपल्याला चांगलं प्रेमही दिलं त्यांनी, म्हणून आज आपण त्याचं नाव काढतो. बाकी एवढंच, धन्यवाद.
आपली मैत्री हा ग्रुप होऊन जवळजवळ 3 एक वर्ष झाली. तर 3 वर्षात फक्त ग्रुप झाला, पण असं कधी भेटू भेटू असं वाटलं पण नाही कधी. असं वाटलेलं की ठीक आहे चल, आपण एकमेकांना व्हॉट्सअपवर मिळतो, बोलतो, तेवढंच ठीक आहे. की आज गेट टुगेदर करायचं आहे. बोलायचं झालं तर गेट टुगेदरसाठी अक्षरशः म्हणजे कालपर्यंत तयारी होती बाबा आपल्याला उद्या जायचं आहे, उद्या उद्या जायचं आहे. पण काल रात्री झोप नाही लागली, तर काल सकाळी उठून लवकर जायचं आहे म्हणून अक्षरशः तेव्हाचे दिवस परत आठवत होते. कालच्या दिवसामुळे ते दिवस आठवत होते जे आपण शाळेमध्ये मजा केली ती. आणि मी 2003ला नागोठण्यात गेलो राहायला, 4ला लग्न झालं आणि तिकडे सेटल झालो. तिकडे शॉप चालू केला. आता शॉप मिसेस चालवते आणि मी 3 वर्षापूर्वी जॉबला लागलो. दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मुलगा 12वी नंतर IT इंजिनिअरिंगला आता इकडे खारघरला आहे आणि मुलगी दुसरीला आहे, पहिलीला आहे, 6 वर्षाची आहे.
माझं नाव शिवांगी गोगले.
मला लाडाने.
माझं 2003 मध्ये लग्न आलं. अगोदर मी जॉब करत होती, नंतर मग मुलगी झाल्यावर सोडून दिली. मग मी घरी हाऊस वाईफच राहिली, ती अजूनपर्यंत आहेच. उत्तम सगळं चाललंय. आणि काय शाळेतल्या गोष्टी म्हणजे हा एक आठवतं जास्त, इंजेक्शन द्यायला यायचे तेव्हा सचिन श्याम एवढे रडायचे ना, खूप रडायचे.
दूध पियाली का? हे दूध कोण पियाले यायचं ते सांगा आता.
हा.
नाही नाही, हे एक मुलगी आहे सांगेल.
हा, एक मला मुलगी आहे, तिने आता 12वीची परीक्षा दिली, सीईटीची पण परीक्षा दिली. एकच मुलगी आहे मला.
आणि कथकमध्ये ती?
हा, ती डान्स चालू केलेला तिने, चार तीन परीक्षा दिल्या, पण आता 10वीच्या नंतर तिला टाइमच नाही, सायन्स घेतलं तर. मग ते आता सध्या तिच्या शिक्षणावर फोकस करते. ते माझे मिस्टर संतोष नटे.
यापूर्वी एकदा आपण ठाकूरबाईंकडे भेटलो ते
दादरला.
तू आलेलास काय?
हो, होता.
होता. त्यानंतर बराच काळ गेला फुकट. आता ही लक्ष्मी आले म्हणून झालं तरी.
हा.
त्यानंतर असेच भेटूया. जसं जसं कोणाला वेळ भेटेल त्यांनी यायचं आहे, नाही भेटत त्यांनी नाही आलं तर झालं, पण शक्यतो यायचं बघा. पूर्वीची एक गोष्ट सांगायला गेलो तर त्यावेळेला आमचा ग्रुप म्हणजे मस्तीखोर. माझ्या ग्रुपमध्ये संतोष, लक्ष्मी, संगीता.
संपर्क मॅडम.
बोल बोल बोल.
मधली सुट्टी झाली की आमचं एक थोडासा वर्गापेक्षा बाहेर जास्त वेळ असायचा. मग ते स्मशानात बोरं काढायला गाड्या. ठीक आहे, सातवीपर्यंत एकत्र होतो, सर्व मजा मस्ती केली. हल्ली 2-3 वर्ष झाली ती आठवण यायला लागली त्यावेळची. म्हणजे जसा आपला वेळ जात जातोय ना तसं आपल्याला पूर्वीची आठवण येते. मी 2 वर्षापूर्वी ना खूप आठवण यायला लागली मला, की ते दिवस आठवायला लागले अचानक. त्यानंतर जनता शाळेतले. पण आता बरं वाटलं की परत पूर्वीचे दिवस येत आहेत का असं वाटायला लागलं की आपल्याला वय सरते आणि ते दिवस आठवत आहेत आणि सर्व त्या निमित्ताने एकत्र पण येतोय. बरं आहे, चला.
मिस्टरांचं नाव सीमा सतीश कदम. मी इथे प्रभादेवी राहते. मला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगा माझा आता जॉबला आहे आणि मुलगी आता लास्ट इयर झाली आता. आणि मी घरीच असते, हाऊसवाईफ आहे. सगळं ठीक आहे, व्यवस्थित आहे. सगळ्यांना बघून फार बरं वाटलं. खूप वर्षांनी आपण एकत्र भेटलो. सगळ्यांना म्हणजे असं एकदम खूप असं सांगू शकत नाही, आजचा दिवस खूप छान आहे तो. बस, आणि काय म्हणू?
शाळेतली
आठवणी का आम्ही मदत मध्ये पल्लवी मी आम्ही दुपारी डबा खायला घरी जायचो, तर डबा मिळायचो नाही. सुट्टी झाली की आम्ही घरी.
एकनाथला जास्त चिडवायचं.
एकनाथ वगैरे सगळेजण. एकनाथ गेला शरद असायचा.
माझं नाव सांगायचं आईला.
सुंदर दिवस होते ते.
कन्व्हर्सेशन मिस केलंस तू.
भाविका चंद्रकांत परदेशी, लग्नानंतर भाविका राजेश शिवकर. मी मालाडला राहते आणि माझे मिस्टर RBI मध्ये कामाला आहेत आणि माझी एक मुलगी आहे, ती आता सध्या 10वीला आहे. बस परिचय, अजून काय देऊ? आणि मी हाऊस वाईफच आहे. मी सध्या जॉब करत नाही. लग्न झाल्यानंतर जॉब करत होते, पण काही कालांतराने ब्रेक नंतर मी घरीच आहे आता सध्या, आराम करते.
मध्ये जॉईन केलं. मी दुर्दैवाने बँगलोरपर्यंत जाऊन मी 6वीला असताना आदर्श शाळा सोडली आदर्श आणि मी सांताक्रूजला शिकलो. मला आठवतं
तुमच्या घरात ते झालेलं मला तुम्ही तेव्हा
वाईट वाटलं की ठाकूर मॅडम आणि सर्व काय आम्ही एकत्र, मला आठवत आहे आनंद रिझल्ट असेल तर आनंद माझ्या घरी यायचा. चला आम्ही आता त्याची मॅन्युफॅक्चरिंग सिंक बनवतात, जे ऑइल रिफायनरीज वगैरे सप्लाय करतो, तिथे पर्चेस डिपार्टमेंटमध्ये ॲज अ ऑफिसर म्हणून काम करतो. एक डिलिव्हरी बॉयपासून मी काम सुरुवात केली माझ्या लाईफमध्ये आणि आज माझं पॅशन की आता पण विद्यार्थी समोर माझं किती मोठा झालो तरी मी माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये काय ऑब्झर्व करता येतो, चांगल्या गोष्टीतून काय, वाईट माणसातून काय ऑब्झर्व करता येतो ते शिकता आलं पाहिजे. ऑलवेज विद्यार्थीच राहिलं पाहिजे, भले मी किती पोस्टला झालो तरी. याच्यामुळे मी आज एक डिलिव्हरी बॉयपासून एका कंपनीमध्ये ऑफिसर लेवलपर्यंत पोहोचलो आहे आणि माझा अजून प्रयत्न आहे की मी अजून चांगल्या ग्रोथसाठी प्रयत्न करत राहणार ॲज अ 60 इयर्स की. आणि दुसरं माझी मिसेस अकाउंटंट आहे, तिचं ॲडव्हर्टायझिंग फील्डमध्ये ती आहे, तिचं सिनियर अकाउंटंट. आणि मला एक मुलगी आहे विदिशा गावू, ती शारदा शाळेमध्ये आहे. आणि दुसरं असं होतं.
माझं नाव पल्लवी सुर्वे, माहेरचं सासरचं मृणाली कृष्णा सातोस्कर. मला दोन मुली, एक मुलगा आहे. मुलीचं पूर्ण शिक्षण झालं आहे. दोन नंबर मुलगी आता 15वी 10वी जॉब करते आणि मुलगा आत्ता 12वी आहे झाले. तुम्हाला सर्वांना भेटून आनंद झाला.
तुझ्या बायकोचं
मला ट्विन्स मुलं आहेत माझे, दोघं जण ट्विन्स आहेत.
काय करतात ते? काय
12वी झाली त्याची. 12वीमध्ये 76 मार्क होते.
दोघांही?
एक कॉमर्स घेतलं, एक सायन्स. शाळेतली गोष्ट सांगायची राहिली.
हो, सांग.
आपल्या आदर्श नगरमध्ये एक मधला एक पॅसेज होता माहिती?
हो.
त्या मधल्या सुट्टीमध्ये आपण जेवढी मजा करत होतो ना, ती खूप मजा केली तिथे. आणि माहिती तुम्हाला, असं एक शाळेतून एक आपला एक प्रोग्राम व्हायचा, म्हणजे व्हिडिओ आपला लावायचा पडद्यावरती. आपण एक उत्कर्ष म्हणजे एक एवढं खुशी व्हायची ना आपल्याला, म्हणजे की पडद्यावर पिक्चर बघायला आपण एवढं हे व्हायचं.
एक मालिक से
एक माले हा.
आपले पहिले प्रोजेक्ट.